इंग्रजी महिने बारा: जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. तर हे इंग्रजी महिने बारा आहेत. याच्यामध्ये मुलांचं काय चुकते माहिती आहे का? हा जो महिना आहे याला म्हणतात फेब्रुवारी म्हणतात. तर इथं फेब्रुवारी आहे, फेब्रू. इथं पोटफाड्या रफार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो रफार. तर इथं पोटफाड्या रफार आहे. तर याच्यामध्ये सुधारणा करायची मुलांनी, लहान मुलांनी. तर फेब्रुवारी, फेब्रुवारी नाही, पोरं म्हणतात फेब्रुवारी, तर फेब्रुवारी. त्यानंतर याच्यामध्ये सुधारणा पुढं आणखीन म्हटलं तर इथं ऑक्टोंबर आहे. तर अनुस्वार नसताना लोक मुलं काय करतात, इथं अनुस्वार देतात, ह्या ऑक्टोंबर म्हणतात. तर ते ऑक्टोंबर नाही तर ऑक्टोबर, ऑक्टोबर ही एक सुधारणा करायची. अशा प्रकारे बारा महिने आहेत. बाकी ओके, बाकी बरोबर येतात, फक्त दोन ठिकाणी चुकतात, ही फेब्रुवारी आणि ऑक्टोबर, फेब्रुवारी आणि ऑक्टोबर असे हे दोन नावं व्यवस्थित घ्यायचे. त्यानंतर आपल्या एक जानेवारी महिना हा एकतीस दिवसाचा असतो, फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो, मार्च हा एकतीस दिवसाचा असतो, एप्रिल हा तीस दिवसाचा असतो, मे एकतीसचा असतो, जून तीसचा असतो, जुलै एकतीसचा असतो, ऑगस्ट एकतीसचा असतो, सप्टेंबर तीस दिवसाचा असतो, ऑक्टोबर एकतीसचा असतो, नोव्हेंबर तीस दिवसाचा असतो आणि डिसेंबर एकतीस दिवसाचा असतो. फक्त फेब्रुवारी महिना हाच अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो. आणि एकोणतीस कधी असतो हा? मोस्टली जास्तीत जास्त हा अठ्ठावीस दिवसाचाच असतो, पण कधी कधी हा एकोणतीस दिवसाचा असतो. तर तो एकोणतीस दिवसाचा का असतो याच्या भूगोलमध्ये तो का सहकारण आहे त्याला, ते नंतर आपण पाठामध्ये पाहू, भूगोल जेव्हा तास येईल तेव्हा पाहू. तर ते एकोणतीस दिवसाचा का करतो आपण, त्याला त्याचं कारण आहे, रिझन आहे त्याला. ते रिझन भूगोलच्या पुस्तकात आहे. पृथ्वीचा जो गतीचा परिणाम आहे त्यानुसार तो एक दिवस ॲडजस्ट आपल्याला करावा लागतो. तर तो दिवस दर चार वर्षांनी ॲड करतात वर्षामध्ये. तर लीप वर्ष त्याला ज्या व ज्या वर्षामध्ये फेब्रुवारी हा एकोणतीस दिवसाचा असतो त्या वर्षामध्ये एकोणतीस असतो त्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात. लीप वर्षात फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसाचा असतो. दर चार वर्षांनी लीप वर्ष येते. ज्या वर्षाला चारने भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष असं म्हणायचं. किंवा लीप वर्ष कसं ओळखायचं, तर त्या वर्षाला चारने भागायचं. चारने जर भाग गेला चारने जर भाग गेला तर ते लीप वर्ष आहे असं आपण म्हणू. तर अशा प्रकारे फक्त आता आपल्याला हे दिवस जे एकतीस तीस एकतीस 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 हे आपल्याला कधी कधी आठवत नाही, त्याच्यासाठी एक ट्रिक्स, एक आयडिया आहे. तर ती आयडिया अशी आहे की आपले हे हा हे जे हात आहे अशी मूठ करायची, अशी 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 मूठ बांधायची हाताची, पंजाची, बोटाची. आणि हे जे आहे, हे जे टेकडे आहेत किंवा हाड आहेत, हे बोटाचं जे हाड आहे एक दोन तीन चार, बोटाचे हाडे किती? एक दोन तीन चार. आणि हे झाले टेकडे, उंच टेकडे किंवा याला उंच टेकडे म्हणतात. एक एक दोन तीन चार. आणि इथे एक खड्डा, हा खड्डा आणि हा एक खड्डा, म्हणजे चार टेकडे आणि तीन खड्डे. तर ह्याच्यानुसार आपण जर मोजलं, ही जर आयडिया वापरली तर आपल्याला हे पाठ करायची गरज नाही कोणता कोणता महिना किती दिवसाचा आहे, तर ह्याद्वारे आपल्याला ते समजतं. तर पहिले तसे जानेवारी घ्यायचं, टेकड्यावर आलं, उंच टेकड्यावर आलं की एकतीस दिवसाचा, खड्ड्यात गेलं की तीस, टेकड्यावर गेलं की एकतीस. तर आता बघा, जानेवारी एकतीस दिवसाचा, फेब फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस, तो खड्ड्यात गेलं. वरती आलं मार्च एकतीस, एप्रिल तीस, एप्रिल तीस, मे एकतीस, जून तीस. आणि इकडं टेकडं आहे, माझा आता असं माझा हात दिसत नाही इथं, पण टेकडं असे टेकडे इथं, टेकडेचं करंगीचं टेकडं इथं, हे हाड इथं. तर जून कितीचा आला तीस, जुलै एकतीस, पुन्हा डबल इथून पुन्हा इथून सुरू करायचं, ऑगस्ट एकतीस, सप्टेंबर सप्टेंबर तीस, ऑक्टोबर एकतीस, नोव्हेंबर तीस आणि डिसेंबर डिसेंबर एकतीस. बघा, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. अशा प्रकारे आपल्याला ह्या ट्रिक्सद्वारे दिवस लक्षात ठेवायची गरज नाही. तर हे बारा महिन्याचे दिवस आपल्याला एन एम एसमध्ये, एन एम एस आठवीला जी परीक्षा असते त्यात उपयोगी होतो. नवोदयमध्ये हे हे जे ह्या ह्या याच्यावर गणित येतात नवोदयमध्ये, स्कॉलरशिपला आणि एन एम एसला, तर ह्या तिन्ही ठिकाणी याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. म्हणून हे इंग्रजी महिने बारा, त्याचे दिवस, लीप वर्ष हे आपल्याला लक्षात ठेवण्याकरता हा व्हिडिओ आहे मुलांनो. याचा वापर करून आपण हे लक्षात ठेवावं.